आदिवासी समाजासाठी पीएम जनमन आणि आभा योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणार – डॉक्टर अशोक उईके. खालापूर प्रतिनिधी. कातकरी समाजाच्या सर्व आदिवासी कुटुंबियांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकारच्या पीएम जनमन आणि राज्यातील आभा योजना प्रभावीपणे राबवण्यात येणार असल्याचं आश्वासन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिले. खालापूर येथे आयोजित आदिवासी संवाद मेळाव्यात ते बोलत होते. या कार्यक्रमात आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मंत्री उईके म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली पीएम जनमन योजना कातकरी व इतर आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारने सुरू केली आहे. राज्य सरकारने आभा योजना सुरू केली असून तिचा शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्याची अंमलबजावणी जोरात सुरू आहे. या योजनांद्वारे तेरा विभागांच्या विविध उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करून आदिवासी समाजाचा विकास केला जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कार्यक्रमापूर्वी मंत्री उईके यांनी तीन तालुक्यातील स्थानिक आदिवासी बांधवांशी थेट संवाद साधून योजनांची अंमलबजावणी तपासली आणि समाधान व्यक्त केले. ही वाटचाल आदिवासी समाजाला समृद्धीकडे नेणारी ठरणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. या संवाद मेळाव्यात मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव सहभागी झाले होते. सरकारच्या या उपक्रमांमुळे आदिवासी समाजात नवचैतन्य निर्माण होत असल्याचं चित्र दिसू लागलं आहे.